राज्य सरकारने न्यायिक पायाभूत सुविधांसाठी दरवर्षी सुमारे 1000 कोटी रुपयांच्या निधीची तरतूद केली आहे. त्याचप्रमाणे उच्च न्यायालयाच्या समितीकडून प्राप्त प्रस्तावाची तातडीने पूर्तता करून कामे मार्गी लावली आहेत. न्यायदानाच्या व्यवस्थेत असलेले पायाभूत सुविधांचे महत्त्व लक्षात घेऊन राज्य शासनाने न्यायिक पायाभूत सुविधा निर्माण करण्यास विशेष प्राधान्य दिले आहे. त्यामुळे राज्यात अधिक गतीने न्यायदानास चालना मिळेल, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रविवारी महाड येथे व्यक्त केला. महाड येथील दिवाणी न्यायाधीश न्यायालयाच्या नूतन इमारतीचे भूमिपूजन आणि कोनशिला अनावरण समारंभ सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. या सोहळ्याला मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे, महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे, रोजगार हमी योजना, फलोत्पादन, खारभूमी विकास मंत्री भरत गोगावले, राज्यसभेचे खासदार धैर्यशील पाटील, उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मकरंद कर्णिक, मिलिंद साठे, ग्राहक तक्रार निवारण आयोग अध्यक्ष सुरेंद्र तावडे, रायगड जिल्हा प्रभारी प्रमुख आणि सत्र न्यायाधीश डॉक्टर सृष्टी नीलकंठ, महाड वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट संजय भिसे, महाडचे दिवाणी न्यायाधीश प्रवीण उन्हाळे उपस्थित होते.